महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचारी संघाच्या वतीनं समाज कल्याण अधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषण करण्यात येत आहे. आश्रमशाळेतील शिक्षकांच्या प्रलंबित विविध मागण्यांसाठी हे आंदोलन होत असून राज्यातील सर्व शिक्षक कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. शासन निर्णयानुसार सुधारित वेतन मिळावं, सेवानिवृत्त कर्मचारी व मयत कर्मचारी यांना सेवाविषयक लाभ मिळावा, शालेय शिक्षण विभागाप्रमाणे म्हणजेच दोन हजार एकवीसच्या परिपत्रकानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी कालबद्ध पदोन्नती लागू करावी अशा मागण्या या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येत आहेत.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक संघटनेचा, महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक संघटनेचा, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. पुंड सर तुम आगे बढ़ो.
हा, महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्याचा राज्य सरचिटणीस किशन पुंड. राज्यव्यापी मागण्यांसाठी मी सन दोन हजार वीस पासून आतापर्यंत चार ते पाच उपोषणं केलीत. अनेक मंत्री महोदयांच्या बैठका झाल्या, अनेक आमदार महोदयांसोबत चर्चाही झाली, परंतु आश्रमशाळा कर्मचाऱ्यांना तेव्हापासून अद्याप न्याय मिळाला नाही आणि त्यामुळे हे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व आश्रमशाळा कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. उच्च माध्यमिकच्या लोकांना वरिष्ठ वेतन श्रेणी नाही, वैद्यकीय परिपूर्तीची देयके जिल्हा स्तरावर अजिबात दिल्या त्यांचे अधिकार दिले नाहीत आणि शालेय शिक्षण विभागाच्या प्रमाणे आम्हाला त्या देण्यात याव्यात अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर वेतन त्रुटीमध्ये सहाव्या सातव्या वेतन आयोगाच्या त्रुटीमध्ये सुद्धा दुरुस्ती अद्याप केलेल्या नाहीत. सहाव्या वेतन आयोगाचा हप्ता आठवा वेतन आयोग लागला तरी अद्याप मिळत नाही आणि अतिरिक्त कर्मचाऱ्यांचं कायम समायोजन केलं जात नसताना सुद्धा आमच्या खात्याकडून पवित्र पोर्टल नसताना सुद्धा वैयक्तिक मान्यता मात्र राजरोसपणे दिल्या जातात. अर्धन्यायिक अपील ही एक मलिदा प्रक्रिया तयार करून ठेवलेली आहे. त्याच्या विरोधामध्ये आणि आमच्या आश्रमशाळा कर्मचाऱ्यांच्या जे सक्त जे मागण्या आहेत सेवाविषयकच्या त्या जिल्हा स्तरावर असण्याऐवजी या झारीतले शुक्राचार्य आदरणीय कैलासजी साळुंके उपसचिव यांनी हा केंद्रीकरण केल्या आणि पूर्ण म्हणजे राज्यामध्ये त्या घेतल्यामुळे कर्मचाऱ्याचा नॉन टीचिंगचा कर्मचारी असो का शिक्षक असो त्याला मंत्रालय गाठल्याशिवाय पर्याय राहिला नाही. तर आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या आश्रमशाळा संहितेत पान नंबर पंधरावर आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या या शालेय शिक्षण विभाग जे धोरणात्मक निर्णय घेईल त्या जशाला तशा लागू राहतील. या धर्तीवर जिल्ह्यावर इतर मागास बहुजन कल्याण विभाग ओबीसी आमचं वेगळं करण्यात आलेलं आहे सामाजिक न्याय विभागामधून, तर त्याला जे अधिकार आहेत ते त्यांनी द्यावेत आणि आश्रमशाळा कर्मचाऱ्यांच्या जे जटिल समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या त्यांनी मोकळ्या कराव्यात. आणि आमचे जे काही थकीत वगैरे प्रस्ताव आहेत याच्यामध्ये त्यांच्याकडून आता ओपन सांगायचं म्हणजे आपण बांधवात मीडियावाले आता तुम्हाला सगळंच माहित आहे, आमच्या कर्मचाऱ्यांकडून एजंट मार्फत टक्केवारी घेतली जाते आणि त्या कर्मचाऱ्यांकडून टक्केवारी घेऊन सुद्धा त्यांना वेळेवर लाभ मिळत नाही, वैद्यकीय परिपूर्ती भेटत नाही, अशा अनेक समस्या आहेत. आणि आमच्या आश्रमशाळा ह्या अतिशय दुर्गम भागामध्ये बहुजन जे वसंतराव आदरणीय वसंतरावजी नाईक यांनी जे हेतू डोळ्यासमोर ठेवला होता तो डोळ्यासमोरचा हेतू आश्रमशाळा कर्मचाऱ्यांना वंचित घटकाला ज्ञान मिळालं पाहिजे आणि आश्रमशाळा कर्मचाऱ्यांची मुलं तिथे घडली पाहिजे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून जे योजना आखली त्या योजनेची धूळमाती करण्याचं काम या प्रशासनाचे अधिकारी करत आहेत. याच्या विरोधामध्ये मी उपोषणाला आज बसलेला आहे. त्यांना उपोषणाचे निवेदन देऊन पंधरा दिवस झालेत, परंतु ते अद्याप दखल घेत नाहीत. उलट आम्हालाच तंबी वजा त्यांनी असं दिले की कायदा आणि सुव्यवस्था याचं जर तुम्ही पालन नाही केलं तर तुमच्यावर कार्यवाही करण्यात येईल, अशा आशयाचं पत्र सत्तावीस तारखेला आम्हाला देऊन आम्हाला त्यांनी तंबी दिली. आमच्या न्याय मागण्यांकडे मात्र निव्वळ दुर्लक्ष केलं. बैठका घेऊन आमदार मंत्री महोदय यांच्या सुद्धा इतिवृत्तांना केराची टोपली देण्याचं काम या संचालकांनी मंत्री महोदयांची दिशाभूल करून केलेलं आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. मीडियावाल्यांनी या ठिकाणी प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले मनस्वी आमच्या संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो.
मी बालाजी मुंडे, महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक.
एक मिनिट, फास्ट करो ना. ओके.
मी बालाजी मुंडे, महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघाचा राज्य अध्यक्ष आहे. आमच्या एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनच्या आश्रमशाळा महाराष्ट्रभर चालतात. या शाळांची संख्या नऊशे सत्याहत्तरच्या वर आहे. तीन लक्ष विद्यार्थी संख्या महाराष्ट्रामध्ये शिक्षण घेऊ इच्छित आहे, तीन लाख. यानंतर या ज्या मागण्या आहेत आमच्या, साधारणतः जवळपास वीस वर्षापूर्वीपासूनचे दोन हजार सतरा पासून आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचारी बांधवांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये लावून धरलेल्या मागण्या, आमच्या या मागण्याला त्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. एकदा सामाजिक न्याय विभाग, एकदा बहुजन कल्याण विभाग एक वेळा आणि इतर मागास विभाग, असे वेगवेगळे नावं बदललेले आहेत, पण दारू मात्र तीच आहे. बाटली बदलण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि जे लाभार्थी आहेत, लाभा वंचित घटक आहे, त्या वंचित घटकाला वंचित ठेवण्याचं काम या शासनाकडून होत चाललेलं आहे. सगळीकडे विकेंद्रीकरण विकेंद्रीकरण केलं असं चालू असतं, पण आमच्या विभागामध्ये मात्र केंद्रीकरण चालू आहे. हे जे प्रॉब्लेम तयार झालेले आहेत ते सगळे प्रॉब्लेम फक्त केंद्रीकरणामुळे झाले. ती हिटलरशाही कुठेतरी आम्हाला बंद करायची आहे. यासाठी महाराष्ट्रामधून छत्तीस जिल्ह्यामधून आलेले सगळे माझे बांधव या ठिकाणी अतिशय आक्रोशपणे हा उद्रेक या ठिकाणी घडलेला आहे. आणि म्हणून मला विनंती आहे शासनाला आपल्या मार्फत की आपण आमची ही मागण्याची जी या मागण्या आहेत त्या शासनाच्या पर्यंत पोहोचवावं, एवढंच मी विनंती करतो आणि धन्यवाद.
मी महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघाचा राज्य उपाध्यक्ष प्राचार्य तुकाराम शिरसाट आहे. गेल्या अनेक वर्षापासून आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतनं खरं तर आम्ही काम करत आहोत.
गेल्या अनेक वेळा ज्या आर्थिक भार न पडणाऱ्या मागण्या आहेत की ज्या प्रशासनाकडून वेळोवेळी पूर्ण व्हायला हव्यात. उदाहरणार्थ दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी आश्रमशाळेत काम करतायत त्यांचा डीसीपीएस नंबर मिळालाय, त्यांना शासनानं एनपीएस मध्ये घालायचंय का युपीए युपीएस मध्ये घालायचंय या संदर्भामध्ये सुद्धा ही योजना आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांना अद्यापही लागू करण्यात आलेली नाही. नंबर एक. नंबर दोन, वेतनातल्या त्रुटी आहेत. मुख्याध्यापकांची वेतन श्रेणी आहे, वरिष्ठ जे उच्च माध्यमिक आश्रमशाळा आहेत त्याच्यामधल्या प्राध्यापकांना बारा वर्षानंतरची वरिष्ठ वेतन श्रेणी अद्यापही देण्यात आलेली नाही. आमच्या आश्रमशाळा ह्या गुणवत्ताधारक आहेत. महाराष्ट्रामध्ये भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी ही योजना चालू असताना त्यावर रात्रंदिवस काम करणारे प्राध्यापक, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षकांना मात्र वेठीस धरले जात आहे. त्यांना वेतनाचे वेळोवेळी शालेय शिक्षण विभागातले लाभ दिले जात नाहीत, ही गंभीर बाब आहे. आणि तरी हा आश्रमशाळेत आश्रमशाळेतला कर्मचारी शिक्षक बांधव रात्रंदिवस शिक्षणाचं पवित्र काम करत आहे. म्हणून मला या ठिकाणी हे नमूद करायचं आहे, डीसीपीएस असेल, जी नवी पेन्शन योजना आहे ती लागू करण्यात यावी, वरिष्ठ वेतन श्रेणी जी आहेत ती लागू करण्यात यावी. मुख्याध्यापकांच्या वरिष्ठ वेतन श्रेणीतला जो फरक आहे तो त्वरित निकाली काढावा. त्याचबरोबर निवड श्रेणी आहे, आमचे शिपाई कर्मचारी रात्रंदिवस काम करतात, त्यांना बारा वर्षानंतर कालबद्ध पदोन्नती दिली जाते, ती कोर्टाचा निर्णय असताना सुद्धा दिली जात नाही, ही गंभीर बाब आहे. तरतूद असतानाही जिल्ह्या जिल्ह्यातल्या अनेक जिल्ह्याचं वेतन कर्मचाऱ्यांचं वेळेत केलं जात नाही, त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आमची प्रमुख मागणी निवेदनातली ही आहे की वेतन तरी एक तारखेला झालं पाहिजे. आम्ही निवेदन देऊन सुद्धा त्याच्यावरती कारवाई न झाल्यामुळे आणि खरं तर आश्रम शाळेकडे अधिकारी भेट देण्यासाठी आले तर त्यांची भीती वाटायला नको. खरं तर आश्रम शाळेत गुणवत्तेसाठी कोणी काम करणार आहे की नाही, आजपर्यंत आम्हाला हेच सांगितलं जातं, तुम्ही मुलांना काय खायला घालता, तुम्ही टॉयलेट आहेत का? आमचं असं म्हणणं आहे, उलट आश्रम शाळेतली मुलं गुणवत्ताधारक झाली पाहिजेत, त्याच्यावर सुद्धा तपासणी फॉर्म तयार झाला पाहिजे, हे आमच्या मागण्या आहेत. आणि या एवढं असताना सुद्धा अशैक्षणिक कामं हे आश्रमशाळेवर लादले जातात. उदाहरणार्थ तुम्ही सहाय्यक आयुक्त ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी दलित वस्तीचं काय करा, रस्त्याचं सर्वे करा. त्याचबरोबर तुम्ही प्रोटोकॉलसाठी अधिकार जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत जिल्हा लेवलला, त्या ठिकाणी मुख्याध्यापकांना शाळेवर न थांबता तुम्ही प्रोटोकॉलसाठी जा, अशा वेगवेगळ्या त्या ठिकाणी आमच्यावरती अशैक्षणिक कामे सक्तीने लादली जातात, हे सुद्धा थांबलं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे.